ए विरुडी, कधी झोपणार आहे तू? हा हा, कधी झोपायचं या पिल्लुड्याला? या पिल्लुड्याला कधी झोपायचे बाई? केव्हाची मम्मा झोका देते. पिल्लुडा तर उठून बसला आमच्या. हा, त्याला जसं काढूनच घेतलंय मी. हे म्हणजे डबरूला काढूनच घेतलं बाई. हा, खुश झालं. अशा आवाजाला डचकत ग म्हणजे पिल्लुडा डचकते तू, डचकते. हा, डचकतो डचकतो. काय घालायचं? भाजी दिसत होते मी. पिल्लुड्याला झोका द्यायला आता पिल्लुडा मध्ये सुटला, मध्ये सुटली म्हणजे बबडी. आपण लॉक दाखवा. तर इथे लॉक बसवायचं चालू होतं आणि काही CCTV कॅमेरे बसवले होते, तर ते पण चालू होतं. म्हणजे आधी पण काही बसवले होते, नंतर पण काही बसवले, तर मग त्याची पण सेटिंग चालू होती आणि हे लॉकची पण चालू होती. तर मग वीरा त्या आवाजाने काही झोपत नव्हते, म्हणजे ते दरवाजाला ड्रिल मशीन वगैरे लावत होते, तर त्याच्यामुळं खूप आवाज व्हायचा. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चालू आहे बाहेर म्हणजे इथल्या डोअरला लॉक बसवायचं चालू आहे आणि दिवसभर चालू आहे ते. त्याच्यानंतर कॅमेरे पण बसवलेले होते, आधी बसवलेले होते, पण त्याच्यात अजून काही एक्स्ट्रा कॅमेरे ॲड केले, तर त्याचं पण काम चालू आहे. तर आज सगळा आवाज आणि ते मग त्याच्यामुळं आज काही वीरा झोपाना, तर त्याच्यामुळं काल काही लॉक वगैरे नाही आले आपले. आणि वीराला असं वाटतं माझ्याकडे पण कॅमेरे करावा. हा, किती खुश होते, आवाज देते घालून. तुला बोलायचं, तुला बोलायचं. हा, थांबा वीराला दाखवते मी. बोल, बोला, बोल ना. असं काय बोल, हॅलो म्हण, हॅलो हॅलो. काय तिच्याकडे कॅमेरा नाही केला का मग ओरडते. हा हा. तर एक कमेंट आली होती की पप्पांचं दुखणं बरं झालंय का मणक्याचं? तर झालंय पप्पांचं दुखणं बरं. तर आम्ही ते एका व्हिडिओ दाखवलं होतं ना, हावरी आणि जवस आहे ना, तर तव्यावरती भाजून घ्यायची आणि त्याच्यानंतर ती बारीक करायची मिक्सरमध्ये आणि रोज एक एक चमचा सकाळी खायचा. तर त्याने पप्पांनी इतका फरक पडला. तर मी पुढच्या व्हिडिओ दाखवला ना, आधीच्या व्हिडिओ बनवलेलं आहे, तर मग मी त्याची लिंक देईल खाली, तो व्हिडिओ तुम्ही बघा कसं बनवायचं ते हावरी आणि जवसचं. आणि माझ्या सासूबाईंनाच त्यांना पण त्यांनीच फरक पडला होता आणि त्यांनीच पप्पांना सांगितलं होतं ते खायचं काम केलं. तर मग कंतय म्हणजे बबड, तर त्याने खरंच फरक पडतो. तुम्ही पण नक्की करून बघा, आमच्या पप्पांना खूप फरक पडलेला आहे त्याला.
तर आत्ताशी लॉक बसून झाले आणि बराच वेळ बसवत होते ना. दुपारी आलते ना तुम्ही?
हा, मग त्याला ते वेळ लागतो त्याला जास्त.
हां, दुपारी आले होते, बराच वेळ लागला. म्हणजे बसवायचं तुम्ही करता, लॉक नाही तुमच्याकडं का? तुमच्याकडेच राहतं ते लॉक?
नाही, लॉक विके गावात.
हां, लॉक आपण दुसरीकडून लॉक घ्यायचं, हे फक्त बसवायचं काम.
लॉक दुकान देत. लॉक 18,000 लॉक येते, 18,000चं लॉक येते.
हा, 18,000च आहे.
कोणाला वाटत नाही तुला ते.
तर ते काका आहे ना, फक्त लॉक बसवायला आले होते आणि मला असं वाटलं लॉक पण त्यांच्याकडेच आहे आणि बसवणारे पण तेच आहे का, तर ते फक्त बसवणारे होते. कारण की मिस्टर कॉल करायचे कधी येणार आहे लॉक, कधी येणार आहे. तर ते बाहेरून ऑर्डर केलेलं होतं, माझ्यामते संभाजीनगर किंवा मुंबईवरून ते ऑर्डर केलेलं होतं. इतकं काही मी जास्त विचारलं नव्हतं मिस्टरांना, पण मी बोलता बोलता त्यांनी सांगितलं की ते म्हणजे बाहेरून ऑर्डर केलं आहे आणि वाटलं कोणाला म्हणजे 18,000चं आहे. तर मला पण नव्हतं माहिती. तर असंच मग मी नंतर मिस्टरांना विचारलं, तर मिस्टर म्हणले हो ते बाहेरून ऑर्डर केलं म्हणून आणि हे फक्त बसवायला आले होते. तर यांनी बसवायचे चार्जेस यांच्या माझ्या मते काहीतरी 2,500 होते वाटतं आणि त्याचे 18,000, म्हणजे असं तसं ऑर्डर केले ऑर्डरचे आणि हे ते 21,000ला जातच ते लॉक बहुतेक. तर दोन डोर आहे, म्हणजे बाकीचे पण लॉक बसवलेले होते, असं काही नाही की लॉक नव्हतं. दोन्ही डोरला त्याच्या आधीच्या डोरला पण लॉक बसवलेले आणि याला पण दुसरे पण लॉक आहे, फक्त हे बसवायचं होतं सेफ्टी लॉक म्हणून. आणि सगळ्या बाजूने CCTV पण बसवून घेतले. आम्ही तिकडे राहत होतो तिकडे पण बसवलेले होते सगळ्या बाजूने, तर इकडे पण बसवून घेतले. म्हणजे आधीच बसवलेले होते, इकडे राहायला येण्याच्या आधीच बसवलेले होते, पण काही सेटिंग राहिलेलं होतं तर ते पण करून घेतल्या.
लय ठिकाणी बसवत आहे आता.
आता बरेच जण बसवते असे लॉक. फिंगर लॉक पण असते त्याला, सगळं कार्ड, चावी, फिंगर, मोबाईलवर पण होतं ना.
कार्ड आहे, फिंगर आहे, चावी आहे आणि मोबाईल आहे.
म्हणजे कसं कोणी आलं तर आपल्याला लांबून उघडून देता येतं का? म्हणजे कोणी,
लांबून नाही, आपण संगमनेरवरून बंद चालू करू शकतो.
हा मग तेच ना.
हा,
म्हणजे आता इथं आम्ही नसलो आणि कोणी आलं तर आम्हाला उघडून द्यायचा आहे दरवाजा.
फक्त त्याच्याकडे पोरील्याची चावी द्यायला असली ना, याच्या काही याची चावी असली ना आणि याची नाही बा, फक्त याची
हम्म.
मग काय
चार चार आहे ना याला,
हम्म.
हे कुठून उघडू शकतो.
दुखत्या बाई, लय हात पाय दुखू राहिले आमचे.
वीराचे नाचे
हा, कामाला गेलो होतो आम्ही, दमलो, शेतीत काम केले आहे ना बाबू.
पाय आदळून आदळून दुखत असन.
आमचे पाय दुखते गो बाई, लेकरूचे लई पाय दुखते. असे दाबून घ्या म्हातारीचे पाय दाबून द्यावा, असे दाबून द्यावा. अगं बाई, आता झाले पाय दाबून. बाई कवाचे पाय दाबून घेऊ राहिले पाय बरं का.
घे.
एवढं नाही लागत. माझ्या चार पोरी आणि मा पोरग एक आमचं छोटं कुटुंब आहे.
वीरा आता आवाज ऐक.
हो का?
तर आज मिस्टर चालले संगमनेरला, कारण की खूप सारं सामान रिटर्नचं द्यायचं होतं.
ले ना.
म्हणजे हा एकच बॉक्स नाही, अजून दिलंय त्यांनी.
जाऊ जाऊ, मी चाललो. यायचं का सर का मावशी तुला? मी चाललो, चाललो मी.
एक सुरेखा मावशीचा व्हिडिओ.
यायचं तुला?
जाते का ग? जा सुरेखा मावशी सोबत जाते.
यायचं.
त्या सुरेखा मावशी सोबत लय भारी बोलत आहे.
ही म्हणजे वीरा.
चल चल, चला भाऊ, चला भाऊ, मी चाललो. चला तर मी चाललो संगमनेरला आता. आवरा तुम्ही आता.
इकडं बाय, इकडं बाय, इकडं बाय. मावशीचा फोन सोडून दिला, बापाकडेच पाहते.
तर वीराला आता मस्त पुढं सरकायचा प्रयत्न करते. अगं म्हणजे बाबडं ग, कशी पुढं सरकायचे प्रयत्न करता ग, कशी पुढे सरकत. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अजून आम्हाला पुढं सरकताच येत नाही. आम्ही पुढे सरकायचा लई प्रयत्न करतोय. हा हो, सलगता ना, सलगता नाही येत बाबूला माझ्या. अजून सलगता नाही येत ग, सलगता नाही येत. ओ पिल्लुड्या.
तुला येत असं?
तर आज वीराचे पप्पा गेले ना, वीरा आज लई चिडचिड करते. वीराचे पप्पा <laughs> त्याच्या बहुतेक आता दात सळसळ करत असेल, दात यायचे झालं असेल ना.
बाय बरं. Bye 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 bye. वाजव हा.
तुला असं चावूशी वाटत काही पण.
अशी वाजव.
काय
अंचल अंचल ओरडते पिलूची मम्मा ओरडते. कुठं जायचं? कुठं कुठं जायचं? कुठं? चला चला आपण फिरायला जाऊ. हा चल बाई, फिरायला जाऊ. चला आता तोंडपुश, मग तोंडपुश. आम्ही चाललो फिरायला. आणि चल फिरायला जाऊ. चला चल बाई, फिरायला जाऊ. बाय बाय कर मग मम्माला.
झोप आली असेल बाईला.
बाय बाय कर. Bye bye mamma, bye bye mamma, bye bye.
कुठं चालली का वीरा, कुठं चालली?
फिरायला बाय बाय करते बाय का हाताने.
हा बाय बाय करते.
बाय बाय कर कर, बाय बाय कर कर bye bye.
कर ना असं bye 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 bye.
हे Bye करते ग, करते.
हा बाय बाय. तू बाहेर चालली?
तर बाय बाय कर, बाय बाय कर, कर बाय बाय. फिरायला जायचं म्हणा मला आजी बरोबर. तू बाय बाय कर, मग जाऊ लगेच. बाय बाय कर, बाय बाय. आम्ही चाललो, बाय बाय.
असं कर ना, असं बाय बाय बाय.
आम्ही चाललो फिरायला.
जाऊ तू बायच नाही करीत ना, बायच नाही करीत.
नुसतं फिरायला लागतं बाई.
चला आपण अंगावर घेऊ ना बाहेर.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण हे समोरची आपली भर आहे ती टाकायला JCB आणलाय आणि आपले झाडं पण लावायचे, त्याचे खड्डे घ्यायचे, त्यासाठी पण JCB बोलवलाय. तर ही भर पहिले सपाट करून घेऊ. पहिले गंज पडलेले होते मोठमोठाले, तर ते पहिले सपाट करून पसरून घेऊ. त्याच्यानंतर वरून बारीक बारीक मुरुम आणून टाकायचा त्याच्यावरती चाललंय. आणि त्याच्यानंतर आपले झाडं लावायचे पाठीमागल्या रूमचं जे त्याच्यामध्ये भर टाकून घ्यायची, जी रूम बनवली त्याच्यामध्ये. तर चला आता काय काय होतंय बघू. पाऊस उघडलाय आज, त्याच्यामुळे जरा चाललंय. फायनली आपलं तिकडलं सगळं काम करून इकडं आता मी झाडं लावायचे खड्डे घेतले, कारण मी झाडं बुक केले होते, मला माहिती आहे, ते झाडं इथं ठेवलेले. तिकडे त्या पाठीमागं भर पण टाकून घेतली स्टोरेज रूमला. इथं खड्डे काढले, 1 2 3 4 5 6 7 खड्डे झाले. आणि आता इथं नारळ लावायचे समोर या बाजूला नारळाचे खड्डे. असं डायरेक्ट खालीच येत नाही, डायरेक्ट वरच वरच. हा बच्चा झोपलेला आहे वर कुठे? मज्जाच मज्जा. झाडांना खड्डे बघ इकडे घेतले बाय. आणि इकडे ना. आणि ते विषय असा आहे, 1 2 3 4, त्या चार कड्याला 4, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 खड्डे घेतले.
हा, बरं झालं तिकडे.
ते नारळ म्हणलं एका लाईनला होती ना सरळ, हे बघ त्या नारळासोबत अशी नारळ होती. आणि इकडं आंब्याचे टाकू, इथं 2 चक्कूचे टाकू. ओके,
ते शेड.
शेडला जागा त्या करता सोडली डायरेक्ट ती, असं त्यांनी दाखवलं तशीच एक पाकी असं काही हो, पण तिकडे ते कोपऱ्यात, इकडं झट्टे नाही घराकडं. एवढं झाडं अजून माझ्या डोक्यात इथं पण लावायचं होतं, पण इथं खडी आहे, ते नंतर लावूया.
गेला का आता बाहेर?
नाही ठेवलं आहे ना, येऊ राहिलं खडीवा याच्यावाला येऊ राहिला, भरीवाला भरीवाला येऊ राहिला. अजून 2-3 टेलर टाकून.
वीरा, तुला स्वेटर आवडलं का बाबड्या? तर वीराला ना मी हे स्वेटर आधीच घेऊन ठेवलं तर वीरा व्हायच्या आधी. तर किती छान आलंय माझ्या बबडीला, किती छान छान दिसत, किती छान छान दिसत. वाव, कशा बाबू, तुला आवडलं स्वेटर? आवडलं तुला स्वेटर? आवडलं का बाबड्या? कसं आहे छान सांग, स्वेटर कसं आहे सांग ना. मम्माने आधीच घेऊन ठेवलं होतं तुला, सांग ना कसं आहे. ए विरुडी, ए विरुडी, कसं आहे स्वेटर? छान छान आहे का? छान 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 छान. हा आवडलं आमच्या वीराला, आवडलं बाई, <laughs> आवडलं बाई, आवडलं बाई. हा, तर आज जरा थंडी ना, गार वातावरण आहे, तर मी तिला आज फर्स्ट टाइम स्वेटर घातले.
तर म्हणजे टोपी घालते पण स्वेटर तिला अजून घातलेलंच नव्हतं. तर आज घातलं मी तिला स्वेटर, कारण की तिला खूप गरमी, म्हणजे तिला गरमी सहन नव्हतं आणि तिला स्वेटर कधी आवडत नव्हतं. तर आज ठेवलं तिने, कारण की आज थोडी थंडी पण आहे ना. आज आवडलं बबडीला, आज आवडलं आहे ना. इथून मग खूपच गरमी होती बाबा, खूपच गरमी होती. <laughs> हा आजू काय, आजू काय गरमी होती? नव्हती, नव्हती का? मम्माने घातलंच नाही, नाही तर तुला आवडलं असतं. हा तुला आवडलं असतं बाई, की मम्माने घातलंच नाही. मग माझी वीरा तरी काय करीन, कश काय समजन आवडलं का नाही तिला. हा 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 चला आता बाहेर जाऊ. वीराची आजी गेली गावात. आजी कुठे गेली? झालं आता वीराने ऐकलं आजी कुठे गेली. आता वीरा रडायला बसली थोड्या वेळाने. आजी कुठे गेली म्हणलं, तिला ध्यानातच नव्हतं. आता ध्यान दिलंय आजीचं, पोरगी आता रडायला बसली. ओय बबडी, ओय बबडा, क्यूट क्यूट बबडा माझं, क्यूट क्यूट बबडा. हा तुला बोलता येतं? हा येतं बोलता. अगं बाई हुशार ग म्हणजे पिल्लुड.
सकाळी मस्त असं आता आशूचं पार्सल आलेलं आहे ना, आशूनं पार्सल बोलवलंय. बच्चा इकडे मस्त खेळू राहिला. काय पार्सल आहे देखना पडेगा. असं सांगत नाही काय बोलवलंय, मस्त बोलवीत राहत कॉ कॉ. आणि वीरा तिकडं झोपलेली. काय बोलतोय ना तुझ्यासोबत, लगेच हूं करती. काय बोल बरं तू एकदाची. काय पॅकिंग लय छान आहे रे आशू. काय घेतलं एवढं भारी माझ्यासाठी आहे का रे? आशू ना माझ्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठी, म्हणजे का सार्वजनिक काही घेतलंय का? मला वाटलं माझ्यासाठी काही घेतलंय काय. मग कशाला म्हणले तुमचं काय? अरे हे तर कप आहे. हे देवा, काहीच खरं नाही. अरे हा कप आहे का कप्पा आहे? अरे लय मोठे.
खरंच जास्त मोठे आले.
मग किती मोठा कप आहे.
आपल्यासाठीच यूज करायचे मग. <laughs> 3 कप चहा बसा ना, नाही 2 कप बसा.
अरे लयच मोठे आशू, लयच मोठे.
अहो कसे फुटणार आहे का?
मग
तुम्हाला तर म्हणलं होतं सिरॅमिक, तुम्हाला सिरॅमिक न फुटणार काय राहतं, सिरॅमिकच राहतं ना.
सिरॅमिकचीच आहे ना, सगळंच फुटतं आशू.
तर इकडं आज पुन्हा म्हणजे 2 दिवसापासून भर घ्यायचं चालू आहे. आणि आधी ही अशी घेतली होती जी दगडाची दिसत असेल ना तशी, आणि आता ही मुरुम घेतलेला आहे ह्याच्यावरून टाकायला. ती भर पण आधीची म्हणजे ते जवळजवळ 7 असे डंपर होते, म्हणजे 7 टेम्पो होते हे. आणि त्याच्यानंतर आता हे मुरुमाचे हा 5वा आहे माझ्या मते. हा हे 4 आणि हा एक 5, आणि आधीचे 6, सगळे 6 टाकून झाले आणि काही दिसत नाही भर, म्हणजे पूर्ण भरलेलंच दिसत नाही ते. बरंच मोठं भर टाकावं लागली. आणि काल दिवसभर आणि रात्रभर चालू होतं भर पसरायचा. आणि आता एवढी जेवढी भर घेतली ना तेवढीच घरासाठी पण घेतली होती, कारण की वावर बरंच खाली होतं ना, आणि आम्हाला रस्त्याच्या लेवलने घ्यायचं होतं करून, म्हणजे थोडं उंच, कारण की पावसाळ्यात कसं म्हणजे पाणी वगैरे साचत असतं शेतात, मग त्यामुळं आम्ही उंच घेतलं होतं. तेव्हा पण असेच खूप सारे भर करून उंच घेतलंय घर पण, रस्त्याच्या लेवलमध्ये घेतलं मग आम्ही तेव्हा पण. आणि इकडं असं वावर कसं आता तुम्हाला थोडं खाली दिसत असेल ना, तर तसं ते खालीच होतं. मग इकडे आम्ही भर टाकून उंच करून घेतला. जे बबडं बघा नुसतं बाहेर लागतं, घरात तर राहतच नाही. आणि पप्पा आजी बाहेर येतं, मम्मीला किती वैताग देतो ना घरामध्ये, चल म्हणतं बाहेर, चल म्हणतं बाहेर, म्हणजे बबडं. हा लय आवडलं, काय लागलंय गालाला? <laughs> ते पण आलाय आता परत.
हा, जेसीबी बघ पुढे
शिवांशला लय आवडतो ना जेसीबी, दिसला शिवला जेसीबी लय आवडतो.
दिसला. तेव्हा जायचं जेसीबी पाहायला. हम्म.
<laughs> आता हे प्लेन करायचंय.
हा, मग जेसीबी दिसली बाई.
काल काही मुरुम टाकला तिथे बघ ना, वाटतो का तरी अजून वरती नाही आलं.
चांगलंच चांगलंच सुरुवात हा. त्याच्यात बसून जेसीबी चालू करणार आहे ते तू.
जेसीबी चालू करणार आहे,
आणि माती कोण उकरेल? मी. हा का?
हे करून घ्यायचंय आता.
हा?
ते जे खड्डा आहे ना तिथं मुरुम नाही भेटला तो दुसरा असा मस्त बुरबुर चालू आहे.
आम्ही तिकडं.
आणि हे तिकडं आहे ना पाच झाडं लावलेले आहे, इकडं काही लावलेलं आहे, इकडं पण 5 आणि पाठीमागं पण 4, इथं 9 झाडं लावले वाटतं टोटल. आणि हे काही लावायचे राहिले आता इकडे 1-2.
कुठं जायचं सांग, कुठं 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 जायचं, कुठं जायचं, कुठं जायचं बाई, कुठं जायचं? हा, कुठं जायचं, कुठं जायचं?
<laughs> वीरा आजी जवळ किती लाड घालती, घेऊन चाल म्हणते भूर.
बोर बोर जायचं, घेऊन चालू तुला, घेऊन जाऊ. आणि चला आणि चल आणि चल, चल बाई, चला बाई, चला बाई, माझी बी काय बघ ना कशी लावती.
हा आणि गुंतून ठेवते मला, अशीच करते.
चल आणि चल. अग बाई, बोर जायचं. कुठे जायचं बोर? चल बघ आता, बघा बघ आता. हा बाय बाय कर मम्माला, बाय बाय कर, कर मम्माला बाय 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 कर ना.
बाय बाय. तर इथे सगळा मुरुम टाकून झाला होता आणि जेसीबीने तो प्लेन पण करून झाला होता. आणि काल एक कमेंट आली होती की ब्लॉक टाकायचे दादा, तर टाकायचेच आहे ते नंतर कंपाऊंड वगैरे गेट वगैरे सगळं करायचं आहे, पण आधी हे उंच करून घ्यायचं होतं आणि मग त्यावर करायचं.
आता बस का खेळायचं झालं?
बबडी एवढं खुश झालाय ना.
खेळायचं झालं का आता? खेळायचं झालं? हा.
ही म्हणजे बबडी ना अच्छा भारी ग, अच्छा भारी ग. हे गुणाचे पिल्ल म्हणजे, हे गुणाचं पिल्ल म्हणजे कशी मारते, हे गुणाचे पिल्ल म्हणजे, हे गुणाचे पिल्ल.
लाडू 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 लाडू. अगं बाई, अगं बाई, मम्माला मारते, मम्माला मारते. अगं बाई.
आता आता कशी मारशील, आता कशी मारशील? ती मजा करते माही तस का मी लागलं लागलं.
हा, आता कशी करशील? हा? अगं बाई, अगं बाई.
म्हणजे गुणाची भारी ग तू, कशी भारी ग तू, किती भारी दिसतो ग.
इथं राहते का मग?
दम देते मम्माला, दम दम देते, वाकल्या दाखवते.
आम्ही जातो बंगल्याकडं. पिल्लू
का बरं दमन वाकल्या दाखवते? काय केलं मी तुला, काय केलं? आ फटकू का याच्या पटकू, याच्या अशा अशा फटकू तुला, याच्या पटकू तुला फटका देईन ठेवून.
इकडं वाकल्या पा.
हा
मम्मीला वाकल्या दाखव.
असं फटका देऊ ठेवून मग, असं फटका देऊ, असं फटका देऊ, दम देतो दम. अच्छा फटकीन तुला, अच्छा फटकीन मग असे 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 मारीन तुला, असे मारीन.
आशु बस ती त्या दिवसासारखी खळम रडती बरं का मग.
एवढी नाही रडत ती, एवढी नाही खेळत ती.
ए वीरा, वीरा तू इथंच थांबते का? हा, आम्ही जातो, तू थांबशील?
कशी मारते.
आणि ती बाग कशी.
बाश बाश आज बाश लय राग राग केला मामाच्या, मामाला लय दम दिला, वाकल्या दाखवल्या.
कोण मारत बाबू तुला? कोण मारत?
का बरं ग मामाने काय केलं होतं तुला?
कोण मारत? काय कोण मारत? कोणी मारलं? कोणी कोणी?
काय देऊ, काय देऊ, घेऊ.
मम्मानी, मम्मानी मारलं, मम्मानी मारलं. लय खुश बाई लेकरू. अगे बाई.
लय खुश. माझ्या पिल्लूचं खेळणं एकटंच खेळते, एकटंच खेळते बाई, एकटंच खेळते.
काय
वीरा लय खुश आहे पण ती सध्या आता मी काय खाते ना ते पाहते, माझ्या मागते ती,
काय खाते मग मम्मा? काय खाते ग?
मम्मा देत नाही म्हणते.
अशी कुरकुरे खाऊ राहिले. आणि आम्ही ना सकाळी इकडं आलेलो ना, तो अजूनपर्यंत इकडंच आहे.
आणि आम्हाला भारी वाटलं आज इथं लय,
आज आम्ही इकडंच थांबणार आहे. आशूला भारी वाटलं, मला पण निवांत.
सगळ्यांना भारी वाटलं, वीराला तर लय आवडलं. आता आम्ही इथूनच जेवण करून मग जाणार आहे तिथं, स्वयंपाक इथंच करणार आहे.
फिरायला लय
आज मस्त भजी बनवणार पावसाचे.
आ आ ती म्हणते आ.
बच्च्याच्या इथं पाठीमागं लाल झालं काहीतरी.
मच्छर चावला होता.
बच्चा आहे ना मस्त माझ्याजवळ मस्त खेळू राहिलाय. काय रे बाबू, आजीला म्हणा मी पप्पा सोबत खेळते.
माई मस्त भजी बनवते.
मस्त मी असं कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये, कांदा, बेसन पीठ आणि मस्त भजी बनवणार आम्ही इथं.
आणि ते कांदा कापून तिच्या डोळ्याला लय कडू आली है ना ग?
<laughs> कडू कांदा आहे ना, लय कडू कांदा आहे.
हा.
नाही म्हणजे ना मी म्हणजे असं बारीक व्हावं म्हणून ना किसणीने आम्ही हे केलं आणि पटकन पण होतं किसणीने, त्याच्यामुळे जास्त कडू आला असेल.
हा. आणि आम्ही 12 वाजता आलो होतो. तर मग
तापला असेल तेल आहे ना.
हा तापला. तर 12 वाजता आलो होतो आम्ही. मग आता
आम्हाला इथंच आवडलं, आम्ही इथंच थांबून घेतला.
हा मग आवडलं. वीराला पण खूप करमलं.
मिस्टर म्हणते आपण एक रविवार यायलाच पाहिजे इथं, रविवारचं.
येत जाऊ ना रविवारच्या रविवारला.
आम्ही रविवारचं येत जाऊ. सगळे इकडं पप्पा राहतात दुकानात ना.
रविवारच्या रविवारला मस्त येत जाऊ. हम्म.
मला झाडं देते का?
हा दिलेलं आहे तिथंच आहे पाय, घासून ठेवलाय.
नाही, हा हाय वाटतं. हा मस्त असे भजे खाणार आहे आम्ही आता, भजे पाव. म्हणजे दुपारी आम्ही जेवण केलं ना, मिस्टरांना काय एवढी भूक नाहीये आणि आम्हाला तर आवडतच भजे त्या.
हा त्यांना खूप आवडते.
पप्पांचे तर फेवरेटच, मम्मीला आवडत्या.
मी कसं असं म्हणलं चला आता पप्पांचा पण डबा बनावा लागेल. मग पप्पा म्हणे इथंच करा ना, मग इथूनच खाऊन जा. पाणी नसेल ना उडण बिडण?
नाही, हा पुसावं लागेल वाटतं आहे ना.
नाही.
घ्या ना मग. कसे झाले भजे खाल्ल्यावर कळत मम्मीला.
हा भारी दिसते,
आता हे झाले का? बारीक कांदा चिरला का मस्त असे भजे होत्या, कुरकुरीत लागतात, तळून निघतात ते.
कुरकुरीत लागत आहे ना. हम्म. चांगले कुरकुरीत.
जाड चिरला का मग खायला चांगला नाही लागत.
तर इथं आहे ना माझी पुतणी ना, तिने पपई आणून दिले आणि आम्ही एक पपई खाली पण.
तर फायनली ना भजे काढून झाले आमच्या सगळ्यांचे, खाऊन पण झाले, मिस्टर राहिले खायला.
आणि मग मला जेवायच्या वेळेस आहे ना वीरा रडायला लागलेली आहे आता.
आणि त्याच्यासोबत आहे ना ती दुकानात पप्पांची हिरवी चटणी भेटती, अशी भारी लागली ना खरंच, म्हणजे मस्त लागलेले. आमचं पिल्लू झोपत आहे झोळीत आमचा, खरंच लय भारी कशी झाले हो
तिला ओढणी घ्यायचं का बाई? लयच भारी.
भजे, तर भारी झाले, चटणी सोबत अजून छान लागले. मिस्टर खाणार नव्हते, दोनच घास खाणार होते, पण मिस्टरांनी
दबाके खाऊ राहिलो आहे.
<laughs> ए ग गाई गोठ्यात बाळाला दूध देई वाटीत, बाळाची वाटी बाई मान.
वीरा आणि तिचे पप्पा खेळते आता इथं. आणि आता जाणार आहे आम्ही. जेवण वगैरे झालं. मला तर खूप कंटाळा आलाय. असं वाटतं इथं झोपून घ्या, झोपू शकते मी. आणि एक कमेंट आली की सगळं बरंच सामान आहे इथं, तर इथलं सगळं सामान तसंच आहे. म्हणजे आम्ही कधी गावात येऊ, कधी तिकडं जाऊ, म्हणजे सगळे असं कधी पप्पांचं दुकान आहे ना इथं जवळ, पप्पा पण अधून मधून येत राहतात.
चावाई छान चाव चाव.
आणि इथले भांडे वगैरे सगळं तसंच आहे. पप्पा दुपारी म्हणजे कधी कधी चहा वगैरे पप्पांना प्यायचं असलं तर मग पप्पा येतात इथं. म्हणजे तसं कधी मधी आम्ही आलो तर पण इथं दुपारी चहा वगैरे करायचं असलं सगळं इथंच ठेवलंय. आणि आता इथलं सामान होतं म्हणून आम्ही इथून मस्त खाऊन पिऊन आता सगळे जाणार. <laughs> ही म्हणजे वीरा, ए वीरडी.
अयो, किती वरती आली माझ्याकडं. पप्पा बोलती ना, पप्पा बोलती ना जादा. पप्पा तुम्ही म्हणजे बोलती, मला दिसत नाही. आता आता नाकाव मालती पप्पाच्या बब्बू. ए, किती आजारी मम्मी सोबत.
खुश झाला, खुश खुश खुश.
माझ्या नाकाव माल.
वीरा तर एवढी खुश झाली इथं आल्यावर, आहे ना पिल्लुड्या? वीरा लईच खुश झाली.